सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.
जवळजवळ 10:30 वाजले आणि abhang आच्या दुसऱ्या चरणाला द्रौपदाला काय केला, स्पर्श केला. मी बरोबर तुम्ही म्हणल्याप्रमाणे कितला सोडायचंय? 11:30 आणि आरती सगट 12 आणि करा बांधून निघून झाला कवा 12. काय बस तिकडे रात्रभर फिरत फेकून दिलं गावाच्या खालत. तुम्ही आपलं सुखे विनिजलोगा. कीर्तन कळालं ना? हा, म्हणून abhang आचं कितवं चरण चालू आहे लक्षात आलं ना सगळ्याच्या? कोणाही बा महाराष्ट्रातला परभणी जिल्ह्यातला एकमेव महाराज टायमाच्या आधी येणारा फक्त मी. हा, डॉक्टर साहेब आणि कृष्णा महाराज म्हणले, महाराज कुठवर आहेत? म्हणलं अहमदपूरच्या पुढे लव्याच्या पुढे यायलो डॉक्टर साहेब. म्हणले मधून या. एकमेव दोन सूत्र चालू होते. एकमेव परभणीतला एक माणूस आहे पा, सोरात कीर्तन करणार फक्त इंगळे महाराज, वेळेत कीर्तन करणार dhok maharaj, कमी वेळामध्ये समाधान लोकांना देणार अच्युत महाराज आमचे दस्तापूरकर मुडेकर महाराज, वेळेमध्ये समाधान. आणि कोण्याही गावाला घंट्याच्या आधी येणारा फक्त हे गबरू, हे वाघ आहे. हा, जन्माला सुद्धा 9व्यात याच्यात 8व्यात आलो. हा, लबाड नाही लावा गावात फोन, लबाड नाही. हा, टाइम मॅम एकदा गुत्त घेतलं की काही हो, चीर कर की फिर कर. लक्षात आलं ना? हा, काय कळालं ना? लक्षात आलं का? म्हणजे मी असं साधं बोलतो. हा, म्हणजे कोणाला गतिरोधक पडत नाही, नाकात बोलत नाही, संवारण उपसंवारण आज्यात वादन. इथं कोणची की माय लोकसख्या मायला लाता नाही तर तुम्ही माय कोण आल का रे त्या? कीर्तन कळालं ना? हा, हे पा कितवं चरण आहे. मग आता संत जर भेटले, सण जर झाला दृष्टांत सणाचा, सिद्धांत भेटीचा. वारकरी जर भेटले, मोतीराम महाराज, मारुतराव महाराज, आता धोंडूपंत दादाच्या काळामध्ये जा, गंगचंद्रभागेच्या काठीवर त्यांचा मठ आहे, हे तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. मठामध्ये जर माणूस गेलं, महाराजांना जर पाहिलं तर महाराजांना म्हणायचं कव्वा आलेत, बरोबर आहे, कुठले, बिराड लागलं का, जेवण झालंय का, याला म्हणायचं सखे. याला काय म्हणायचं? सखे. आणि आलेले माणसं लांबच राहायचं, बघायचं नाही त्याच्यात, बघायचं आणि बघून नाही बघितल्यासारखे बघायचं, याला म्हणायचं सावतर.
याला काय म्हणायचं? सावतर. कीर्तन कळालं का? माय वेगळी, आईशी कळवळ्याची याती आणि करी लाभावीन प्रीती, ही माय लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. कीर्तनकार माय म्हणायचं. लक्षात आलं ना? आता माईला आपलं प्रेम आहे का मोह आहे? बोला. हा, बायकोला माईला काय आपलं प्रेम? बायकोला आपलं मोह आहे का प्रेम आहे? आव हा म्हणता का घरी? हा हा ओळखीत का? म्हणून इथं बोलायला म्हणा मोह आहे म्हणून. काय ताकद आहे बोलायला? हा म्हणा बरं मग बायकोच्या देखत मोह म्हणून. हा ती म्हणते आई भलत्याच महाराजा देखत बोलू लागली. ये म्हणते तशी ठिसकून करू नको ये. नाही बरोबर आहे का चूक आहे? हा मोह वेगळा आणि प्रेम वेगळं. कीर्तन कळालं ना? कीर्तन कळालं ना? आता सखे वेगळे आणि सावतर वेगळे. तुम्हाला कळालं ना? कळालं ना? मग आता सखे हरिजन भेटतील ते जन सांगितलं. आणि अमुप जोडली या सुखाची या राशी. मग असे जर भेटले तर सुख वेगळं आणि सुखाची रास वेगळी. आता देवाला abhang आला बघ काकड्यामध्ये, अवताराच्या राशी तुवा उभा. कळाला का? बघा ना, आलं लक्षात? रास कशाला म्हणतात? जे मोजलं जात नाही, कुण्या तरी दुसऱ्यांना मोजले जातात. तर गव्हाची रास, तुरीची रास, हरभऱ्याची रास, अनंत रूपे अनंत वेशे देखिले बहु आहे करुणावंत आणि अनंत हे नामज्या. म्हणून महाराज म्हणतात सखे हरिजन भेटतील अमुक जोडली या सुखाची या राशी आणि पार त्या भाग्याची नाही लेखा. म्हणजे किती झालं ते सांगू शकत नाहीत. आता आज आपल्या गावामध्ये बघा, हा जशी घटस्थापना झाली आता काल्यापर्यंत, बरोबर आहे ना? काल्यापर्यंत तुम्हाला काही टेन्शन आहे का? बायला चूल पेटवायची गरज आहे का? आव हा ऐका, हा काही तर बाया म्हणत असत्याला माय आणखी 9 दिवसाचे 9 दोन्ही 18 दिवस सप्ताह व्हावं होय ग सुमन. ती म्हणत असं हो पारू, हा 9 दोन्ही 18, काहीच करायचं नाही, खाऊन पिऊन माग पडल ते पडल.
थोडंच काय डॉक्टर साहेब का कमिटीतले म्हणाले का तुम्ही रात्री कीर्तनला आले नव्हते? तक्रार आहे का, काही समस्या आहे का? हा, काही माणसं म्हणतात याच होतो पण bhajan लय सुरू केलं पटकिनी कोऱ्या पटक्यावाल्यानं लांबच लांबच, त्याचं सारी घमप व्हायच ना गेलो. हा, लाकडे महाराज आणि देवटे महाराज लांब लचक याच होतं पण पडलो आणि गुंगलो, पडलो गुंगलो. आणि सकाळी म्हणते महाराज लईच बोललो. तू युवा येस तुला बोलायला न बोलायला. हा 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 मला सांगा ना, बरोबर आहे का? अहो तुम्ही शहाणे माणसं आहे, शेतकरी माणसं आहे, तज्ज्ञ माणसं आहेत, लक्षात ठेवा. पहिल्या काळामध्ये खळ्यावर जेवण का द्यायचं? जागर व्हावं म्हणून. खळ्याचं काय व्हायला पाहिजे? जागर म्हणजे संरक्षण व्हावं, कोणी येऊ नये म्हणून खळ्यावर काय करायचे? निवत करायचे. हे मान्य आहे ना तुम्हाला? मग सप्त्यामध्ये जे अन्नदान करतात ते आपलं एवढं मंदिर बांधलं ऐश्वर्यानं, कळालं ना? म्हणून ह्या मंदिरात शोभा पाहिजे. वक्ता तो वक्ता नव्हे श्रोते. महाराज एकला काय करील? हा, का भजने तर फुगड्या खेळणार का? हा, बरोबर आहे का चूक आहे? म्हणून तुम्हाला सांगालो, आता यंदाच्या कीर्तनात सबसिडी आहे, उद्या प्रत्येक माणूस आला पाहिजे. हा, एका बाईनं 2-4 तरी बाया आणल्या पाहिजे, रोजगारी आणा की सोयरी आणा, हा मग सगळे आले पाहिजे. रंगमंडपी महाद्वारी झाली शे हे गज गज दिसलं पाहिजे महाराज समाज. एकही माणूस बसला नाही पाहिजे घरामध्ये. हा, घर तुम्हाला रोजच आहेत. हा, लक्षात ठेवा सगळ्याला, तुम्हाला बोलना झालो. हा, मी लई इच्छितर माणूस आहे. हा, पण यंदा मला नवीन खातं खोललंय, कसं बोलावं? हा, आता येती जाती झाल्या पुढे बघतो. हा, कळलं का? अमूप जोडिली या सुखाची या पारत्या भाग्याशी नाही लेखा, म्हणजे सांगू शकत नाहीत असा हे युगळ आहे. आता सखे हरिजन, आता हरिजन कोणचं आहे? हरिजन. हरिजन म्हणजे देवाचे, ते माझे सोयरे सज्जन आणि पाय आठविती सोयरे असतात, येरा मानविती पालना पुरते, देवाची ते भूते म्हणून या. कीर्तन कळालं ना? आता तुम्हाला याचे हे मधले करून टाकले आडफाटे, लक्षात आलं ना? दसरा दिवाळी तोचिया मासन आणि सखे हरिजन भेटतील. पहिलं चरण किल्लर झालं. आलं लक्षात? बसले ना फिट? मग आता हे जर घडलं दसरा आणि दिवाळी, आणि अशा लायकीचे, अशा पारखेतले, अशा जिव्हाळ्याचे, अशा प्रेमाचे संत जर भेटले, त्यांच्या भेटीची प्रसृती काय आहे मी सांगत नाही सायळकर, अभंगाचं दुसरं चरण.
आमुप जोडिल्या सुखाची या राशी, अमुप जोडीला सुखाची या राशी.
अमुप जोडील्या सुखाची या राशी, अमुप जोडील्या सुखाची या राशी.
हे अमुप जोडीला सुखाची या राशी, अमुप जोडीला सुखाची या राशी.
अमुप जोडील्या सुखाची या राशी, अमुप जोडील्या सुखाची या राशी.
पारत्या सुखासी हो, पारत्या सुखासी, पारत्या सुखासी नाही लेखा, पारत्या सुखासी नाही लेखा, नाही लेखा. अमुप जोडील्या सुखाची या राशी, अमुप जोडील्या सुखाची या राशी.
पारत्या सुखासी नाही लेखा, पारत्या सुखासी नाही लेखा, अमुप जोडील्या सुखाची या राशी, अमुप जोडील्या सुखाची.
9 दिवस बघा अन्नदान चांगल्या पद्धतीनं, मस्त जेवण, हा वरण, बरोबर आहे का? टेन्शनच नाही. जा तुम्ही कमाल नगरला नावरातला प्याबर हॉटेल मर्दचिया घंटी वाजते 1755. हा जेवता का हॉटेलमध्ये फुकट? ते म्हणते तुझ्या बापाची पेंड आहे का? हा पैसे नाही, कपडे काढ, बरोबर आहे का? हा आणि पंक्तीचं वरण जरी सांडलं, वाढ तुझ्या का बापाचं आहे का, वाढ. हा कीर्तनला येणं व्हायला कर नाही ना होईल, बरोबर आहे का चूक आहे? आता हे 9 दिवस गेले आहे का? हे आहे का नाही? मग या मंडपामध्ये, या अन्नदानामध्ये, या कीर्तनामध्ये, या आदिशक्तीच्या ह्याच्यामध्ये मग तुम्हाला असं वातावरण घडल्यानंतर तो दिवस कसा जातो आणि शरीराला वळण कसं लागतंय सायळकर सांगत नाही. अभंगाचं
धन्य दिवस आजी, झाला सोनियाचा धन्य दिवस आजी, हो झाला सोनियाचा.
धन्य दिवस
हो
झाला सोनियाचा, धन्य दिवस झाला सोनियाचा.
धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, धन्य दिवस आजी झाला सोनियाचा.
हे धन्य दिवस झाला सोनियाचा, धन्य दिवस झाला सोनियाचा.
पिकलिया वाचा राम नामे,
राम
पिकलिया वाचा राम
हे
हो हो हो.
कितवं चरण आहे बोला? तिसरं. आणखी एक चरण राहिले आणि शेवटी ठळक बातम्या. बरोबर 11 नेऊन पोहोचित. 11, 11:15, 11:30. नो टेन्शन, माझं काहीच टेन्शन नाही. हा, लक्षात आलं ना सगळ्यांच्या? माझं काम कसं आहे, जवळ माणसं मांड्या मोडीत नाही तर माझ्याकडे बघतात तवर कीर्तन सोडीतच नाही. हा, आणि माणूस जर उठलं तर डायरेक्ट जे इटन. मी तवाच ओळखितो, माणसानं जांभळी दिली की गाडी स्टेशनमध्ये आली.
बस. मांडी मोडली की शिंगण पडलं. काय उग उग काय उपयोग आहे महाराज? मोले घातले रळ्या नाही आश्रू ना, काय उपयोग आहे उग माणसं. हा, आणि मी तुम्हाला ऐकू आलं रेंज आहे ना? हा हा, नाईटला नसलेला ताप. हा, काल माझ्या कीर्तनला 7-8 माणसं बसली. हा, चिटकून मी म्हणालो काय माणसं ऐकायलेत बाबा. तिसरं म्हणलं ते भैरी आहेत. मी त्याच्याकडे बघू बघू सांगालो. आलं लक्षात? कितवं चरण आहे? तिसरं. लक्षात आलं ना? आता धन्य दिवस आजी म्हणजे आज, आज रविवार, दसरा, नवरात्रा, आदिशक्तीचे हे दिवस आणि त्याच्यामध्ये पर्वकाळ, पंक्ती, अन्नदान, मंडप आणि हे आपलं गाव आणि गावाचं वैभव. आणि ह्या अन्नदानामध्ये शरीर तुम्हाला कळालं, तुम्ही निर्व्यसनी बनलेत, गळ्यात माळी घातल्या, कपाळाला गंध लावला आणि मंडपामध्ये येऊन बसलेत. धन्य दिवस आजी झाला सोनियाचा आणि पिकली वाचा रामनामे. बसलं पाहिजे. हा, कीर्तनामध्ये बसलं. या पहा, तुम्ही बिडी ओढू नका, तंबाखू खाऊ नका, दारू पिऊ नका, मांसाहार करू नका, तुम्हाला दवाखान्यामध्ये जाण्याची वेळ येणार नाही. आजही काही माणसं 100 वर्ष जगलीत आपल्या आयुष्यात. बघा आपल्या जिल्ह्यात, आपल्या गावात, आज आपल्या गावाच्या परिसरात काही माणसं आहेत 100, 106, 104 वर्षाचे, बरोबर आहे ना? त्यांना योग्य ठेवलं, युक्त आहार नेम इंद्रियासी. बघा हे वागले आजही माणसं. आता शिवलिंग शिवाचार्य काल गेले 100, बघा तुम्ही ऐकलं काय माणसाचं तेज होतं, ब्रह्मतेज. हा, म्हणून ठेवा, चांगल्या पद्धतीनं ठेवा. हा, तुम्हाला जर शेतात गेलेत आणि खोसारा जर लागला, झुंझुरूड म्हणा, धसकट म्हणा, काटाडी म्हणा लागली, तर त्या माणसाला मलम लावायची गरज नाही, गोड तेल. त्यांना मांसाहार करायचा नाही, बिडी वडायची नाही, तंबाखू खायची नाही, मद्यपान करायचं नाही, लबाड बोलायचं नाही. त्या माणसानं जसा थुका घेतला असा आणि लावला तर रक्त नाही थांबलं तर मला फोन लावा तिथूनच. पण पत सांगितली का तुम्ही? नियम सांगितले, ऐकले का सगळे? हा, बघा तुम्ही. हा, काही माणसाला कळच ना मारा, दिसल ते खालीत. हा, दिसल ते खालीत आणि बसल तिथं हागालीत. हा, शेळीनं पाला खाली आणि लबाड. बरोबर आहे का चूक आहे? कधी लक्षात ठेवा. म्हणून एक करा, पिकली वाचा राम नामे. पिकलं पाहिजे, पिकलं पाहिजे. आंब्या तवर लागतो, तवर लागल्यानंतर पुन्हा लहान होतो, पुन्हा हिरवा राहतो, पुन्हा चीप होते. आधी चीप का पाड, आधी आधी आणि मग पाड. तुम्ही जुने आहेत म्हणून कळालं. हे पा, आताच्या कसल्याही पोराला उभं करा, चिप काय आणि पाड काय, ते म्हणेल मग तुला कशाला उभं केलंय? हा नाही, बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का चूक आहे? हा, आता ह्या जुन्या बाया आहेत ना माझ्या माया महिनी, यायला दांडी कळती. दांडी कळती ना? दांडी दांडी पहिली धोत्राला काय करत होते? दांडी. लुगड्याला काय करायचे? दांडी. तर कळाला का? म्हणजे फाळड्याला काढून टाकायचे, मधून शिवायचं, त्याला काय म्हणायचं? दांडी. आता मीडियावाल्या बाया म्हणत्या त्या पंजाबी गाऊन घातलेला दांडी तिपणीची का कोळवाची ग, कशाची दांडी? हा काय बोलालीस पारू? हा नाही, बरोबर आहे का चूक आहे? नाही, बरोबर आहे का चूक आहे? हे जगाचं बघायला तुम्हाला लबाड बोलायला नाही. काल अकोल्याकडे मी कीर्तनला गेलो, एक बाई घागरा ड्रेस लिहून मला जीव वाड्या आली. मी म्हणलं मामा पोरगी मोठी झाली नाही, म्हणले पोरीची आई. हो म्हणलं ताप तसाच बसलो, काही कपडे घालालेत कशी बी. विठाला विठाला. कीर्तन कळालं ना? कपडे कपडे असे लिया की आपल्या बापाला आपल्या पूर्वजाला खाली बघायची वेळ येऊ नये. तुम्ही असं खा की आपल्या गावातल्या माणसाला कमालनगरला औरादला जर गेले खाली बघायची पाळी येऊ नये. बस. आता तुम्ही 9 दिवस जे कार्यक्रम करता, आपल्या गावाचं स्वाभिमान आहे, आपल्या गावाचं एकीकरण आहे, आपल्या ट्रस्टची संघटना आहे आणि गावाचं प्रतीक आहे. आज ताकद नाही कोणाची महाराज. हा कर्नाटकातलं एकमेव, आमच्या महाराष्ट्रातलं कर्नाटकातलं एकच गाव बघितलं, नाही तर आम्हाला फोनच येणार. हा आता फोन डॉक्टर साहेबाचा आणि कृष्णा महाराजाचा येऊ लागला, नाही तर आम्हाला फोनच आलेत फक्त कंपनीची. कशाचे आले? फुसक्या फटाकड्या. हा मी ते बघतो की म्हणजे फुसकी फटाकडी. हा नाही, मोकळा पसारा काय कामाचा. हा नाही, बरोबर आहे का चूक आहे? पण एक करा, अशा पर्व काय आपा, जे माणूस दिवाळीत कन्या खातय आकाडात काय खाईल? दिवाळीत कन्या खाते, आकाडात काय गिट्टी खाईल? हा जे माणूस नवरात्रात bhajan करीना, येरी bhajan लग्नात bhajan करतोय, ते करताय का? करताय का? अहो अशा नवरात्राच्या पर्व काळात आदिशक्तीच्या टायमात जर मंदिराकडे येईना आणि ते टाळी वाजवीना, कळालं का? कळालं का?
कळालं का? नाही नवल केवडे नाही, बरोबर आहे का चूक आहे? हे आवड आहे ना महाराज. हा, पण एक करा, धन्य दिवस आधी झाला पिकलीये वाचा, आधी चीप नंतर पाड. आधी माणूस निब्बर, आरमूट, ठसकट, बेवडा, कीर्तन कळाला का? नास्तिक, कुकडा. मंदिरामध्ये आला, संताचा संवाद घडला, निर्व्यसनी बनल्या, गळ्यात माळी घातल्या, संवाद चांगला लागला, परिवर्तन झालं जीवनामध्ये. काय झालं? परिवर्तन झालं. लक्षात ठेवा, कीर्तनकार जातय का कीर्तन जातय? काय जातय? जातय का मृदंग वाजविणार जातय? बोला बोला, वाजविणार जातय, मृदंग तिथंच राहतंय. कीर्तन कळालं ना? म्हणजे परिवर्तन सांगायलो, परिवर्तन झालं पाहिजे. म्हणून तुम्ही एक करा की पिकलिये वाचा रामा नाही. आणि एकदा माणूस पिकलं की आरमूटपणा, धसकटपणा, बेवडटपणा हे जातंय. महाराजांचं प्रमाण आहे, पिकलिये शेंदे.
तैसे आम्हा केले नारायण, तैसे आम्हा केले नारायण.
हा तैसे आम्हा केले पारायण, तैसे आम्हा केले.
हो पिकाली असेने कडूपण गेले,
पिकाली असेने कडूपण गेले,
पिकाली असेने कडूपण गेले,
पिकाली असेने कडूपण.
हो तैसे आम्हा केले पांडुरंग, तैसे आम्हा केले पांडुरंग.
हे तैसे आम्हा केले पांडुरंगे, तैसे आम्हा केले.
बघा ना, कळालं ना? पिकलिये वाचा, पिकलिये शेंदे, धन्य दिवस आजा झाला आणि पिकलिये वाचा. बस, वाचा पिकली पाहिजे. काही माणसाची वाचा पिकतच नाही, आरमूट काय करायला असं म्हणते, त्या डोळ्यात माती गेली का बसले किती. हा, काही माणसं घ्या म्हणतात, काही माणसं म्हणते घ्या, याला म्हणायचं आरमूट भाषा. घ्या या साच आणि मिथिले आणि शब्द जैसे कल्लोळ अमृताचे.
बोलायसे बोले, बोलायसे बोले, बोलायसे बोले, बोलायसे बोले.
बोल ऐसे बोल ऐसे बोले, बोल ऐसे बोले, बोल ऐसे बोले.
जेने बोल विठ्ठल डोले, जेने बोल विठ्ठल डोले, जेने बोल विठ्ठल डोले, बोल बोले, बोल ऐसे बोले, बोल ऐसे बोले.
ऐसे बोल ऐसे बोले, जेने बोले विठ्ठल डोले, जेने बोले विठ्ठल डोले, जेने बोले विठ्ठल डोले, बोल ऐसे बोले, बोल ऐसे बोले, बोल ऐसे बोले, जेने बोले विठ्ठल डोले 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 डोले
डोले.
काय प्रमाण?
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.